नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर मस्त फ्रेश वगैरे झाली, देवपूजा झाली आणि आता मी माझ्यासाठी चहा बनवते. तर आज आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मस्त चहा बनवते आज मी माझ्यासाठी. चहा तर झाला आहे, आता मला बनवायचा आहे स्वयंपाक. तर आज मला बनवायचं आहे दोडकं स्वयंपाक, यांच्यापुरता आणि पप्पांपुरताच बनवायचा आहे, कारण की त्या दोघांना चतुर्थी नाही आहे. मला, मम्मीला, आत्याला चतुर्थी आहे. तर मग चला त्यांच्यासाठी दोडकं बनवायचे, तर घेते बनवून पटकन. तर आत्ताच माझा स्वयंपाक बनवून झाला. मस्त दोडकं बनवलं, चपात्या बनवल्या आणि यांना दोडकं जास्त आवडत नाही, तर त्यांच्यासाठी मस्त लाल चटणी बनवली आणि दूध पण तापून ठेवले. आता फक्त किचन आवरायचं बाकी आहे. किचन वगैरे आवरून घेते, मग कपडे धुते. मम्मीन त्या कांदे लावता इथं, तर त्यांना प्यायला पाणी घेऊन बोलवते मी. कपडे धुवून झाले आणि मस्त खिचडी बनवली. आता खिचडी खायची आहे, पण मम्मी त्यांचं चालू आहे वावरात काम. त्या तर नाही आले, मग त्या मला बोलल्या की तू खाऊन घे, त्यानंतर खाणार आहे. आणि मग मला खिचडी खायला जोडी यांना बोलवलंय. खाल्ली का? काय पाहू राहिली? मिरच्या तिखट खाऊ नका. अहो नाही ना. तर आत्ताच खिचडी वगैरे झाली करून आणि आता मला जायचं आहे रोप उपटायला, कारण की मम्मी त्या कांदे लावून राहिल्या आणि रोप थोडंसं कमी आलंय त्यांना. तर मग चला आता मी रोप उपटायला जाते.
हे बघ, हे चिक्कूचं झाड आहे ना, आम्ही रिपोर्ट केलंय. तिकडं होतं, आता घर बांधायचं तिकडं आम्हाला आणि त्यांना.
ते काय ते गेलं ना.
मग एवढं चांगलं चिक्कू झाड, मग काय करायचं त्याचं? मग ते तिथं खड्डं गेलं आणि इथं लावलंय. आता आम्ही त्याला पाणी बिणी घालू. काय वाटतं आम्हाला, झाड येईल का नाही?
हे 100% येईल म्हणे.
<laughs> बघू काय होतं काय नाही, पण वाटतं तर आहे मला 100% वाटतं झाड येईल म्हणून, कारण की मुळ्या वगैरे सगळं आलतं. काय वाटतं भाऊ तुम्हाला, येईल का?
मग झाड येईल ना, एवढं टकाटक एकदम खोल झाड लावलं, यायलाच पाहिजे.
हं? ते पण लावलं, कढीपत्त्याचं पण झाड होतं, ते पण आलंय त्याच्यासोबत, ते पण नाही मेलं. आता तिथं मस्त खड्डा वगैरे करू आणि पाणी घालू त्याला, पाण्याची गरज आहे त्याला. त्याच्या फांट्या वगैरे तोडून घेतल्या, कारण की तार फळला नाही पाहिजे ते म्हणून पूर्ण फांट्याने ते तोडलं होतं तिथून आणि इथे येऊन लावून दिलं. हे बघा, त्याला चिक्कू पण आलेले आहेत, मोठमोठे चिक्कू आहे, मस्त गोड गोड चिक्कू त्याचे. मग आता काय करणार, इथं जांभळीचं झाड आहे, इथं नारळाचं आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही झाड पूर्ण तिकडून इकडं आणलं आहे. झाड तिकडं होतं घराकडं. हे बघा, इथं झाड होतं ते, खूप गोड गोड चिक्कू याचे. पण इथं घर बांधायचंय, त्यामुळं मग इथलं हे झाड उपटलं आणि तिकडं नेऊन टाकलं.
आत्ताच रोप उपटून झालं, मम्मी त्यांचं फराळाचं झालं, भांडे वगैरे झाले आणि आता पप्पांना कांद्याला औषध मारायचंय. तर ते म्हणे पाणी दे मला, तर आता मी चालले त्यांना पाणी द्यायला. हंडा तर घेतलाय. मम्मी त्या तिथं कांदे लावून राहिल्या आणि इथं हा एक हंडा होता यांना दिलेला पाण्याचा, तर तो हंडा घेऊन जाते मी आता. कांद्यांना फवारणी चालू आहे हे, आणि मी आलोय कांद्यांना पप्पा फवारणी करताय तर पाणी द्यायला. इथं पाणी आणून भरून ठेवलंय. आता औषध संपलं का त्यांचा वाला तो पंप फुल भरून द्यायचा. काय हो, काय चाललंय? बरं आहे का मग? आवाज बाहेर येईना काय? हॅलो, हे पाणी व्हायचं सोडून बसले इथं मस्त, कारण की पाणी आधीच आणून ठेवलंय त्यांनी. तुम्ही दिसत नाही त्या टोपीमुळं, डोळे पण नाही दिसत आहे. टोपी काढा. पप्पाचं तिकडं औषध मारायचंच काम चालू आहे अजून, अजून इकडे एवढं बाकी राहिलंय. औषध मारून आलो, शंकर वगैरे झाला, मस्त फ्रेश झाली. आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला आज बनवायचं आहे बटाटं आणि व्हाईट भात बनवायचा आहे. आणि आज काय बाजरीच्या भाकरीने बनवत, पोळ्याच बनवते, कारण की आज मला खूप दमल्यासारखं वाटतंय, त्याच्यामुळं मग आता शॉर्टकट करते. मम्मी त्या पण नाही आले अजून, त्यांचं पण चालू आहे काहीतरी बाहेर, म्हणजे कांदे तर झाले लावून थोडेच होते, पण दुसरं काहीतरी चालू आहे त्यांचं. तर आता आम्ही इथं मस्त जेवण करतोय हे आणि मी. तर आत्ता जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही चाललोय गावात भागवत ऐकायला. तर माझं पण आवरलंय आणि आज हे काय येत नाही, मी मम्मी आत्या आम्ही तिघीच चाललोय आणि अक्का पण येणार आहे आमच्यासोबत. तर चला आता भेटू डायरेक्ट कीर्तनामध्ये. आत्या तर अगोदरच रेडी होऊन बसले, पप्पानी येते आज, कारण की पप्पा खूप दमले वावरातलं काम करून करून. चालू आहे मंजूची मालिका. मम्मी चला तर चला आता निघालोय आम्ही. आणि आज आम्ही थोडं शॉर्टकट जाणार आहे मधल्या रस्त्याने, इकडून लांब पडतो, इकडूनच जाऊ ना. आका नाही बसणार, JCB आहे इथं. तर आता यांना थोडं शॉर्टकट घेऊन जाते, कारण की आज थोडा टाइम झालाय आम्हाला. आलोय आता आम्ही इथं.
तर फायनली आलोय घरी आम्ही कीर्तन ऐकून, कीर्तन नाही सॉरी भागवत ऐकून. आणि आज 6वा दिवस होता, उद्या शेवटचा दिवस आहे, उद्या पण जाणार आहे आम्ही. आता यांनी दार उघडलं तर बरं होईल. आणि आमचा काळू डॉन बघा इथं झोपलाय. हाय अय, काय झांजडून उठला? अय का रे, आता शिक जागा झाला का तू? इतक्या वेळ काय करीत होता? इथं तो जवळ आले मी तेव्हा उठून पाहतो. आणि आमचे सर कधी दार उघडता काय माहित, उघडता का दार? कोणी पप्पा आहे का? घ्या दार लावून. एक झोप झाली असं पप्पाची. हे तर काही नाही उठले वाटतं, झोपले काही नाही, पप्पांनी दार उघडले. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे कमेंट्स करा. Bye bye. झोपले वाटतं आमचे, हे दार लावलेलं होतं. तर फायनली आलोय आता आम्ही घरी आणि आता झोपायचं आणि ब्लॉग पण एडिट करायचा.